नवरा बायकोचे मनोमिलन श्री गोपी व सौ सायली गिलबिले यांचे नाशिक येथील कालिदास कला मंदिर मध्ये कार्यशाळा संपन्न. आज संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर विदेशामध्ये सुद्धा नवरा बायकोचे घटस्फोटित प्रकरण एक गंभीर स्वरूप धारण करत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोर्टामध्ये पंचवीस ते तीस टक्के प्रलंबित आहेत. त्यात नवीन नवीन रोज वाढ होत आहेत. यात प्रामुख्याने पती पत्नीमधील गैरसमज, सुसंवाद नसणे, तसेच दोन्ही परिवारातील कौटुंबियांमध्ये कौटुंबिक जिव्हाळा नसणे यामुळे दोन्ही कुटुंबातील विवाह प्रसंगी छोट्या मोठ्या कारणास्तव किंवा इतर मध्यस्थी नातेकांच्या पसरवलेल्या समज गैरसमज, आतून आलेली कटुता यामुळे नवरा बायकोमध्ये तेथेसाठी दोन्ही कुटुंब पुढाकार घेत नाहीत आणि त्यांना दिलेले स्वातंत्र्यामुळे अनिष्ट परिणाम, नकारात्मक विचारसरणी व अतिस्वातंत्र्यामुळे एकमेकांचा चुकीच्या परिणामाची किंवा सवयीचा परिणाम त्यांच्या वैवाहिक जीवनावर पडतो. त्यात मोबाईल व टीव्हीवरील कौटुंबिक सिरियल तसेच कामाच्या ठिकाणी व निवासाच्या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरातील लोक, व्यक्ती प्रामुख्याने गरिबी व श्रीमंती यावरून मतभेद निर्माण होतात. त्यातून विभक्त होण्याचा मार्ग निर्माण होतो. यासाठी कुठल्याही प्रकारची विद्यापीठ किंवा ट्रेनिंग सेंटर नसल्यामुळे अशा दाम्पत्यांसाठी आजच्या युगात गोपी गिलबिले सरांच्या मार्फत कार्यशाळा घेणे किती गरजेचे आहे हे दिसून येते आणि हीच काळाची गरज आहे. यामुळे लाखो घटस्फोटित पती पत्नीला एकत्र येण्याचा मार्ग सापडेल व त्यांचे मनोमिलन होईल, निश्चितच संसाराचा मार्ग सापडेल. त्यांनी या वेळेस एक अनमोल संदेश दिला. मोबाईल, टीव्ही सिरियल पासून तसेच आपल्या नवऱ्याच्या आवडीनिवडी खानपानकडे विशेष लक्ष द्यावे, तसेच नवऱ्याने आपल्या बायकोच्या छोट्या मोठ्या आनंदाकडेही आवडीनिवडीकडेही लक्ष द्यावे व एकमेकाला समजून घ्यावे. आपापसातील मतभेद व गैरसमज दूर करावेत. कान व डोळ्यांचे अंतर समजून विश्वास ठेवावा. तसेच आपल्या आई, वडील, बहीण, भाऊ दोन्ही परिवारातील जिव्हाळा असावा. हे कुटुंब आपल्याला घट्ट बांधून ठेवू शकतात. आनंद ॲग्रोचे अध्यक्ष उद्धव आहेर, वैशाली आहेर, श्रीधर व्यवहारे, श्री व सौ गोपी व सायली जादूगर, सरकार कार्यकारी संपादक हेमंत अलोणे, कार्मिक विभागाचे राजेंद्र पवार जळगाव, सुभाष गोळेसर मॅनेजर जळगाव, एच आर चे रोशन गुंजाळ, विश्वजित आहेर, विश्वनाथ साठे, सदाशिव भदाणे, अमोल पाटील, गौरव शेवाळे, नितीन पवार, सुमित्रा सोनवणे देव, श्री भाग्यश्री आहेर, अश्विनी सोनवणे, रुपाली माळी, ललिता जाधव, भारतीय जाधव, श्वेता वाघ, श्वेता पाटील तसेच सेवानिवृत्त अधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी कालिदास कला मंदिरमध्ये BBS NEWS NETWORKचे संचालक व नाशिक संपादक भरत गोसावी यांनी सदर कार्यक्रमाचे प्रचार जास्तीत जास्त प्रचार केला जाईल व महिला पुरुषांना सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी व जगण्यासाठी एक नवीन मार्ग निर्माणसाठी निश्चितच योगदान दिले जाईल असे सांगितले.
तेव्हापासून होतं.
रामदास स्वामी जेव्हा भोल्यावरून पळाले त्यावेळेला राम, आता बघा भोल्यावर एवढं सगळं म्हणजे लग्नाचा मंडप झालाय, भोल्यावर आलेत आणि अशा अवस्थेमध्ये सावधान म्हटल्यानंतर एकटी जर व्यक्ती पळून गेली तर त्या बायकोनं काय करायचं किंवा त्या पत्नीनं काय करायचं? मग तिचे वडील म्हणाले की बेटा ठीक आहे, ते गेले तर जाऊ दे, आपण घरी जाऊया. तर रामदास स्वामीची बायको काय बोलली, बा बाबा माझं कन्यादान झालेलं आहे, त्याच्यामुळं मी तुमच्या घरी येऊ शकत नाही. काय म्हटली? माझं कन्यादान झालेलं आहे, त्याच्यामुळं मी तुमच्या घरी येऊ शकत नाही. आणि रामदास स्वामींचे मोठे बंधू गंगाधर पंत ते म्हणायला लागले की ठीक आहे, ती तुमच्या घरी येत नसेल तर आम्ही तिला आमच्या घरी नेतो आणि मुलीसारखं तिचा आम्ही सांभाळ करतो. त्यावेळेला ती काय म्हणायला लागली की बाबा मी तुमच्याही घरी येऊ शकत नाही, कारण जोपर्यंत पाणी ग्रहण होत नाही तोपर्यंत मी तुमच्या घरची सून होऊ शकत नाही, त्याच्यामुळं मी तुमच्याही घरी येणार नाही. तिने दोन्हीकडचेही दरवाजे बंद केले, सासर माहेर. बराच काळ तिचा असा गेला. रामदास स्वामी पूर्ण, तुम्हाला माहिती आहे, बाकीचा इतिहास मी सांगत नाही, मला फक्त एवढंच सांगायचं की स्त्री सक्षमीकरण काय असतं. आणि मग ती काय झाली, चालत चालत गेली, पण अशा ठिकाणी गेली, डोंगर गेले, गावं गेली आणि अशा एका गावाच्या मंदिरात, म्हणजे गावाच्या बाहेर जे मंदिर होतं त्या मंदिरात तिने राहायला चालू केलं. आणि तिथे तिने काय केलं, मंदिराचा आश्रय का घेतला तिने, की मंदिरात राहिल्यामुळे मला सुरक्षितता मिळाली, म्हणजे तिच्याकडे कोणी वाईट नजरेनं बघणार नाही म्हणून तिने मंदिराचा आश्रय घेतला.
जी मुलं येतात ना लहान,
आणि मंदिरामध्ये जो नैवेद्य द्यायचा त्याच्यावर तिचं म्हणजे तिचा उपभोजन व्हायला लागलं, म्हणून ती मंदिरात राहायला लागली. मग इथे राहून ती काय करायची, एक तर देवपूजा करायची आणि जी मुलं ती गावातली मुलं जी खेळायला येत होती त्या मुलांना काय करायची ती, जसं सरांनी सांगितलं की वेगळे वेगळे छोटे छोटे तिला खेळाच्या माध्यमातून प्रशिक्षित करायचं.
म्हणजे म्हणजे दगड काय ठरलं,
काय झालं, तुमचा होकार मिळाला आणि असं बघितलं का चला आपल्याला याच्याशी आयुष्य काढायचं आहे, कसं बघूया बुवा, असं नाही केलं. फक्त वडीलधाऱ्या लोकांनी आपल्याला दाखवलं आणि पंधरा मिनिटाच्या पोह्याच्या ओळखमध्ये आपले लग्न ठरलं. आणि काय बदल झाला, चिरंजीव आणि चिसौका, बरोबर आहे.
चिसो. आणि पत्रिका छापली गेली,
आणि पत्रिका <clears throat> छापले, वर आणि वधू.
वर वधू नवरा नवरी झालेच की.
त्याच्यानंतर काय झालं, नवरा आणि नव. आपल्या आयुष्यातले बदल बघा.
कसे उभे होते तुम्ही, कसे उभे होते सांगा
आणि आपण भोल्यावर होतो त्यावेळेला आपली पोझिशन कशी होती बघा,
कसे होते बघा तुम्ही, असे होते ना तेव्हा गुरुजी ओरडत होते. काय काय ओरडत होते गुरुजी?
असं होतं.
साव. तेव्हा पळून जायला पाहिजे होते ना, म्हणजे हा डोक्याला ताण झाला नसता. कळलं तुम्हाला? सावधान म्हणजे टर्निंग पॉईंट आहे तो. कुठला पॉईंट आपल्या आयुष्यातला? मला एक सांगा, मॅडमचा आणि माझा स्वभाव शंभर टक्के मॅच होईल का हो? होणार नाही, कधीच होणार नाही. अहो आपल्या मुलांचा शंभर टक्के मॅच नाही. जे आपलं प्रॉडक्ट आहे ती बी आपल्यासारखं मनासारखं वागत नाही. काय प्रॉडक्टच आपल्या हातात नाही तर कारखाना कसं करायचं?
मी तुम्हाला उदाहरण देतो, लक्षात येईल. आपण बीकॉम करावं लागतं. मुलाला सांगतो काय दूध, काय दूध पोळी खा. पोरग म्हणतं मम्मी मला मॅगी दे, पप्पा दूध पोळी दे. कारण प्रत्येकाच्या आवडी निवडी काय झाले वेळ आहे. त्यामुळे आपले भांडणाचे कारण काय सांगा बघूया बरं पटकन. आपल्या भांडणाचे कारण मुलगा जेवत नाही, दूध ओतू, बाथरूम मधला झिरोचा लाईट.
गेलं, लाईट चालू झाला.
भांडणाचे का आपलं असं भांडण झालं का एखाद्या कामावरून? आपल्या भांडणाचे कारण काय? दूध ओतू गेलं म्हणून त्याला गव्हर्नमेंटने उलट केलं समाजाने. दूध ओतू झालं चांगलं असतं त्याच्या आला डोक्याला ताण नाही. बघा तुम्ही लोकांना आयडिया केली का नाही? बरोबर आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, इथं सावधान होणारी एक व्यक्ती होती, आपण वेळ कमी आहे म्हणून सांगत नाही. ते काय म्हणले?
छत्रपती शिवाजी महाराज रामदास स्वामींना गुरु मानायचे, बरोबर आहे.
करेक्ट.
म्हणजे रामदास स्वामी त्यावेळेला पळाले म्हणतात. पण एक ठीक आहे, आपल्याला रामदास स्वामी पळाले, पण रामदास स्वामीच्या बायकोचं पुढं काय झालं याच्याबद्दल काय माहिती आहे?
कोणी कधी चौकशी केली का हो? कुठल्या तरी महिलांनी काय केलं का असं? बाबा काय झालं बाबा त्याचं? Yes sir.
पुढे त्यांनी मुलं नवीन मुलांना.
शिक्षक व्हायचं असेल डी एड किंवा बी एड करावं लागतं
डी एड बी Ed करावं लागतं, बरोबर आहे की नाही? किंवा डॉक्टर व्हायचं असेल तर एमबीबीएस करावं लागतं. म्हणजे कुठलीही काय करावं लागेल की करिअर करायचं असेल तर आपण त्या त्या प्रकारचं प्रशिक्षण घेतो किंवा डिग्री घेतो. आणि कुठली कुठलं प्रशिक्षण घेतलंय आपण? नाही घेतलेलं. मग
ना. मुलगा इंजिनियर, मुलगी इंजिनियर. आता मला एक सर्वांनी सांगा, मुलाला नोकरीला लागून दोन वर्ष झाली आणि आई वडील म्हणतात तो वेल सेटल पाहिजे. दोन वर्ष वेल सेटल होतो आणि वेल वाढायला सुद्धा दोन वर्ष लागतात. आणि लोक म्हणतात काय पाहिजे? वेल सेटल. या जगात कुठलाही मुलगा वेल सेटल होत नाही. मी माझ्या लग्नात सांगतो, माझं लग्न ठरलं तेव्हा यांच्या लोकांनी मलाही बघायला आले होते ना, तेव्हा सगळे लोक उठून जायचे आणि हिचे हेडसर उठत नव्हते. या त्यांचे जे प्रायमरी शाळेचे हेडसर होते ते उठलेच नाही हो. त्यांना म्हटलं सर तुम्ही पण जा का? म्हणजे मला मुलगा कर्तबगार पाहिजे, वेल सेटल नाही पाहिजे. म्हणून आपण पूर्वी बैठकीला कुणाला न्यायचो? आपल्यातले सुज्ञ लोक जे होते, ज्यांना यातलं काय होतं नॉलेज होतं, माहिती होतं. दुसरं एक किस्सा होतो नाशिकचा. मला नाशिकची मुलगी पडली पंचवटीतली. मॅडम सांगून तुम्हाला राग नाही येणार ना? नाहीतर मुलगी पडल्यावर तुमच्या डोक्यात वेगळं यायचं काय, बरोबर. आणि ती मुलगी आली, चांगली होती बिचारी, नाव पण माहिती मला, माझ्याच कॉलेजची होती ती, म्हणजे लव्ह मॅरेज नाही, वर्गातली ती अकरावीला होती तेव्हा मी टीवायला होतो. आणि सगळं झालं, मला मुलगी आवडली, कारण मला तेव्हा काही आवडायचं, ते वयच असं असतं की ते टीन एज म्हणतात त्याला. आणि काय आलं, सगळं झालं आणि सगळ्यांना आवडली, माझ्या आईला आवडली, सगळ्यांना आवडली, आणि माझ्या मावशीला नाही आवडली. म्हटलं मावशी चांगली आहे. ती म्हणे बेटा तिच्या कानातलं हलतंय. अरे वा, म्हणजे मुलगी चंचल आहे तिच्या चालण्यावर ओळखलं. याच्यासाठी माझी सर्वांनी विनंती आहे, मुल, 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 मुलीचं किंवा मुलाचं स्थळ बघताना काय करा, अशा लोकांना घेऊन जा त्याच्यात त्यांना माहिती आहे. काही लोकांना काहीच माहिती नाही आणि काही लोक दोघंच जातात, कारण काही भावबंदच नाही ना. तुम्हाला माहिती आहे आजकाल हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. कारण का आता बॅड न्यूज सांगू तुम्हाला, आपल्या कोर्टाला वेगळं न्यायालय करावं तयार करावं लागतंय. पण हा कार्यक्रम डिझाईन केल्यानंतर आम्ही डिपार्टमेंटला गेलो, आम्ही गुरुजींच्याकडे गेलो पंचवटी, नाही समाधान म्हटलं. मी माझं सांगतो, मी चार चार सिनेमा बघायचो महिन्याला, पगार कमी होता पण काय होतं, समाधान जास्ती होतं. नाव डेज काय झालं बोला सगळ्यांनी, पैसा बऱ्यापैकी या लागला आणि समाधान. कारण प्रत्येकाचं म्हणणं काय, आम्हाला पगार काय होत नाही, पैसा काय होत नाही, पुरत नाही. कारण का तुम्ही हे बघत नाही की पैसा का उरत नाही. कारण अवास्तव खर्च केलेल्या लग्नामुळे काय लागलं माहिती आहे तुम्हाला? मी तुम्हाला काही गावांची नावं सांगतो सर. त्या गावामध्ये लोक जमीन विकतायत आणि मुला आणि मुलीच्या लग्नावर काय करतायत, अनावश्यक खर्च, इतका अनावश्यक खर्च केला. आणि त्यांना म्हटलं का खर्च कमी करा. हा कार्यक्रम करण्यापूर्वी मी वैशाली मॅडम, नायर मॅडम भेटायला गेलो होतो, मॅडम पण होत्या. मॅडम बोलल्या की सर कित्येक लोक इतका खर्च करतात का की त्यांनी मोठं लग्न केलं, मला अजून त्याच्यापेक्षा मोठं करायचं. ही काय लगेच स्पर्धा लागल्या. या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर माझी विनंती आहे तुम्हाला की आपल्या उत्पन्नानुसार खर्च करा. अनावश्यक खर्च केल्यामुळे काय होतं सर, मी अजूनही वाईट सांगतो, त्या लग्नामध्ये लोक गुलाबजामुन फेकतात हो, बुंदी फेकतात, लाडू फेकतात, मी बघितलेलं स्वतः. आणि आम्ही कंपनीत लिहितो अन्न हे पूर्ण ब्रह्म. ते बघ डायलॉग बघा ना लोकांचे भारी असतात. म्हणून माझी विनंती आहे, या कार्यक्रमामध्ये आपण काय करणार आहे, एक चार पाच गोष्टीवर फोकस करणार आहे. पहिला फोकस आहे, येस मॅडम, आपल्या तुम्हाला काय मिळवायचं सगळ्यांनी सांगा, कशासाठी आलो आपण इथं, आपण इथं जमलो कशासाठी? पहिलं माझा परिवार सुखी पाहिजे, ज्या समाजात मी राहतो तो समाज समाधानी पाहिजे. आता मी तुम्हाला लिहून देतो, आपल्याला प्रोग्रामला पाऊण तास लेट होण्यास हेच कारण आहे. समाजामध्ये प्रॉब्लेम आहे तिथं, द्वारकाला कर्फ्यू आहे माहिती आहे तुम्हाला समाजामध्ये, आणि हा समाजाचा हा प्रॉब्लेम बीडपर्यंत आला आहे, नाशिकपर्यंत यायला वेळ लागणार नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती, जे लोक इथं चांगल्या पोस्टवर आहेत किंवा जे समाजासाठी काय करू शकतात त्यांनी अशा प्रकारचं समाज प्रबोधन करा. नमस्कार तर म्हणा. नमस्कार. सॉरी फॉर डिले, लेट झाल्याबद्दल माफी मागतो, कारण का आज थोडं द्वारकाला थोडं प्रॉब्लेम आलं तर तिकडे होते. Extreme sorry. बराच उल्लेख करतात की लोक कमी आहेत, मला पंचवीस लोक भरपूर झाले. कारण मी जेव्हा कारण मी जेव्हा मी जेव्हा इंजिनिअरिंग केलं ना, प्रसाद सॉरी फॉर इंटर चालू आहे ना, मॅडम घ्या. मी जेव्हा इंजिनिअरिंग केलं तेव्हा रविवारी मी जायचो ना, कधी कधी मी एकटाच राहायचो. तर ते सर म्हणे, गोपी तू एकट्याला काय शिकवतो, तू जा घरी आता. नाही म्हटलं सर तुम्ही मला एकट्याला शिकवा. आज मी आणि माझ्याबरोबर क्लास चुकवलेले मुलं यांच्यामध्ये जो गॅप पडला आहे तो मी आता सांगणार नाही इथं, कारण का एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं जी लोकं आलेले आहेत ना हे ज्ञानाचे भुकेले आहेत. कारण काही लोकं पैशाचे भुकेले असतात, काही लोकं नशेचे भुकेलेले असतात, काही लोकं कशाचे भुकेले असतात आणि काही लोकं मात्र ज्ञानाची भुकेले असतात. आणि एक गोष्ट आहे, प्रथमतः आपल्या कार्यक्रमाला ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला त्या दिवशी ही संकल्पना आमच्या मनात आली. कारण मी औरंगाबादला होतो आणि माझ्या सायलीचा फोन आला की सर सरांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. म्हटलं ज्यांनी राष्ट्रपती पुरस्कार घेतला त्यांना आपल्याला कार्यक्रमाला बोलवायचं आहे उद्घाटनाला, आणि त्यांना आजच वेळ होता, कारण येस्टरडे ही म्हणजे कालच्या फ्लाईटने ते आले. आपलं सौभाग्य आहे, सर्वांनी जरा सरांसाठी जोरात टाळ्या. कार्यक्रमाची रूपरेषा सगळं मी तुम्हाला खात्री देतो, तुमच्यातलं कोणी जांभई जरी दिली ना तरी मी सगळं.
पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती आणि आई वडील लग्न ठरवत होते. आणि मग ही आई वडिलांनी लग्न ठरल्यामुळे ही लग्न व्हायची कशी, की अगदी गावातल्या गावात, नातेवाईकांमध्ये, आजूबाजूच्या शहरात, आजूबाजूच्या खेड्यात, एकाच जिल्ह्यात. मग ही अशी लग्न झाल्यामुळं काय व्हायचं की दोन्हीकडची आर्थिक परिस्थिती माहिती असायची, त्याच्याकडचं दोन्हीकडचे स्वभाव माहिती असायचे, आवडीनिवडी माहिती असायचे, कुळकुळाचार माहिती असायचे. आणि ही लग्न अगदी कमी वयात व्हायची, म्हणजे कुठल्याही प्रकारचं शिक्षण नसायचं तरी ही लग्न शंभर टक्के टिकत होती. म्हणजे नवऱ्याला बायकोनं सोडून दिलं किंवा घटस्फोट चाललाय, त्यांच्या कोर्टात चक्रा चालू आहेत, असं कधी ऐकायला मिळालं का? नाही मिळालं. म्हणजे फार मागे न जाता ना, अगदी पाच पन्नास वर्षापूर्वी, म्हणजे माझ्यापेक्षा पुढचं जनरेशन आपण म्हणूया, तर यांचं हे ही शंभर टक्के लग्न टिकली. आणि आता हा जो मी आकडा सांगितला असं व्हायला लागलंय. मग शिक्षण पद्धती वाढायला लागले तर ऍक्च्युली हे प्रमाण कमी व्हायला पाहिजे होतं ना. जर शिक्षण वाढतंय, आपण सुज्ञ होतोय, आपण सुशिक्षित होतोय, शिक्षित होतोय, तर मग हे प्रमाण कमी व्हायला पाहिजे. पण ऍक्च्युली हे प्रमाण दिवसेंदिवस वाढायलाच लागले.
म्हणून गव्हर्नमेंटने कोर्स काढला, व्यवहार सरांना माहिती आहे, क्वालिटी ऑफ लाईफ इंडस्ट्रीमध्ये प्रकार शिकवला जातो.
म्हणून गव्हर्नमेंटने एक केलं की क्वालिटी ऑफ लाईफ म्हणून हे कंपल्सरी कंपन्यांमध्ये आम्ही हे.
गोपी गिलबिले सर, वहिनी, माझे दोन्ही सहकारी अधिकारी आणि इथे जमले सर्व बंधू भगिनींनो, तुम्हाला वाटलं असेल की या नवरा बायकोच्या सुसंवादामध्ये पोलिसाचा काय रोल आहे, तर मी एकाच वाक्यात सांगतो, ह्यांनी काम चांगलं केलं आणि त्यांचा चांगला परिणाम झाला तर आमचं काम कमी होणार आहे.
त्यामुळे यांनी खूप चांगलं प्रशिक्षण, मार्गदर्शन, विचार द्यावेत. तुम्ही खूप चांगलं आकलन करावं आणि जेणेकरून एक सुसंस्कृत, सशक्त, सुशील समाज बनेल आणि मग आमच्या सगळ्यांचं काम कमी होईल, आमचा ताण कमी होईल. मी गोपी गिलबिले आणि वहिनींना गेले जवळजवळ दहा वर्षापासून ओळखतो. अशाच एका कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यांचा परिचय झाला आणि मी अगदी नम्रपणे सांगतो की मी ज्या ज्या ठिकाणी सर्व्हिस केली, जळगाव असेल, अहमदनगर असेल, ठाणे असेल, येऊन आता नाशिकला आल्यानंतर सुद्धा मी आमच्या अधिकारी, अंमलदार बांधवांच्या आणि त्यांच्या कुटुंबियासाठी हा कार्यक्रम ठेवला होता आणि त्याचा निश्चितच सकारात्मक परिणाम झाला आहे. त्यामुळे त्याचा आपल्यालाही निश्चित फायदा होईल. हा कार्यक्रम एकदा पाहून किंवा एकदा ऐकून चालणार नाही, तो अनेक वेळा ऐकावा, पाहावा आणि दररोज त्याचं आकलन करावं, त्याचं मनन करावं, त्याचं चिंतन करावं आणि त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करावा, असं माझं आपल्याला नम्रपणे सांगणं आहे. तिसरा मुद्दा, इंग्लिशमध्ये असं म्हणतात की you can take horse to the water but you cannot make him drink. आपण फक्त घोड्याला पाण्यापर्यंत नेऊ शकतो, पाणी प्यायचं की नाही हे घोड्याचं ठरवायचं असतंय. डॉक्टरकडे पेशंट जातो, डॉक्टर त्याचं काम करतो, पण पेशंटने औषध घ्यायची की नाही, पथ्य पाळायची की नाही, लाईफस्टाईलमध्ये फरक करायचा की नाही हे त्याच्यावर ठरवायचं असतं. त्याला डॉक्टरला दोष देऊन उपयोग नाही. असे सगळे चांगले कार्यक्रम असतात. बरेच वेळा आपण जातो, आपण ऐकतो, भारावून जातो, पण त्याचा असर काही वेळात निघून जातो आणि परत नंतर एरे माझ्या मागले असं सुरू होतं. तर ह्याच्यातून आपण जरी दहा टक्के जरी ह्या कार्यक्रमातून, या विचारातून घेऊ शकलो तर निश्चितपणे आपला कुटुंब, कारण शेवटी समाज, देश आणि विश्व म्हटलं तर पहिल्यांदा कुटुंब हे मूळ घटक आहे. कुटुंब आपलं चांगलं झालं तर गाव चांगलं होईल, समाज चांगला होईल आणि नंतर सगळं चांगलं होत राहील. तर आपलं कुटुंब सशक्त बनवण्यासाठी याचा निश्चितच फायदा होईल असं मला प्रांजळपणे वाटतं. वास्तविक अशा चांगल्या कार्यक्रमाला म्हणजे काही वर्षापूर्वी, म्हणजे आमच्या लहानपणी असे जर काही कार्यक्रम होतात असं कोणी सांगितलं असतं तर वेड्यात काढलं असतं. अरे नवरा बायकोचं काय, त्यांचं पटतं, भांडतात, एकत्र येतात, चालतं, ते काय त्यात नवीन असं काही नाही. परंतु आत्ता ही गरज आली आपल्याला, कारण पूर्वी आपली एकत्र कुटुंब पद्धती होती आणि आता ज्या प्रकारे आपलं कुटुंब छोटे होत चाललेले आहेत आणि ज्या प्रकारे दुर्दैवानं कम्युनिकेशन गॅप पडत चालला आहे, त्यामुळे अशा कार्यक्रमाची खूप गरज आहे. अशा कार्यक्रमाला वास्तविक अशा अतिशय चांगल्या एका गंभीर परंतु गहन विषयावरच्या दर्दी कार्यक्रमाला गर्दी जास्त असणं अपेक्षित होतं, पण गर्दी खूप कमी आहे. पण मला खात्री आहे की तुम्हाला हा कार्यक्रम निश्चित आवडेल. या दर्दी कार्यक्रमात गर्दी जरी कमी असली तरी आपण हा विचार आणि हा विषय घेऊन आपण आपल्या शेजाऱ्यांना सांगाल, आपल्या कुटुंबियांना सांगाल आणि याचं आत्मसात करून आपल्या लाईफस्टाईलमध्ये त्याचा फरक केला तर निश्चितच फायदा होईल. हा मी आपल्याला अगदी नम्रपणे, प्रांजळपणे सांगू इच्छितो. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी आभार मानतो. थोडासा लेट झालो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आणि ते करता करता की यांच्या कामामध्ये कशी इम्प्रूव्हमेंट होईल आपल्या स्टाफच्या, तर त्याच्यासाठी घरातलं वातावरण एक सशक्त सुदृढ असावं. तर याच्यासाठी एक घरकुल प्रोग्राम आम्ही करतो म्हणे मॅडम, तर तुमच्या स्टाफसाठी तुम्ही करा. आणि त्यावेळेस केला होता, तर बरेच वर्ष झाले तरी. आणि मग त्यानंतर मी माझ्या फ्रेंड सर्कलसाठी एक्सप्रेस इनला केला होता, तर खूप लोकांनी ॲप्रिशिएट केलं होतं. आणि मला अपेक्षा होती की कालिदास बहुतेक भरेल, पण अशा कार्यक्रमांसाठी वेळ कमी काढतात. आणि एक आहे की सुट्टी नाही आज, तो पण एक इफेक्ट आहे. पण मला विशेष आनंद होतो आहे की बऱ्यापैकी मी सांगितलेले सगळे उपस्थित आहेत. घरकुल ह्या नावातच एक अर्थ आहे, घर कसं कूल ठेवता येईल, पती पत्नीचं नातं कसं सशक्त सुदृढ बनवता येईल. आणि प्रत्येकजण शिक्षित असतं, पण एक प्रशिक्षणाची प्रत्येकाला गरज असते, मला, दुसऱ्यांना, सगळ्यांना. तर मला असं वाटतं की याचा एकदम चांगला पॉझिटिव्ह विचार जर केला तर आपलं लाईफ अतिशय सुंदर छान होईल असं मला वाटतं. आणि जे कपल कपल आले तर मी त्यांना विशेष ॲप्रिशिएट करेल की दरवेळेस नवऱ्याने म्हटलं की आपल्याला इथे तिथे जायचं आहे, बायको बिचारी पटकन तयार होते, पण बायकोने कधी म्हटलं तर नवरा तेवढा वेळ नाही काढत असं मला जाणवतं. ज्यांनी खेचून आणलं आहे ना त्यांना मी ॲप्रिशिएट करते. <laughs> मला असं वाटतं की पती पत्नी म्हणजे तुमच्या संसाराची दोन चाकं, दोघं चाकं सेम चालले तर तुमचा संसाराचा गाडा छान चालतो. कधी माघार घेणं आयुष्यात आणि ॲडजस्टमेंट करणं ह्या दोन गोष्टी जर तुम्ही आत्मसात केलं ना तर तुमचं लाईफ कुठल्याही नात्यात एकदम चांगलं होईल असं मला वाटतं. संसाराचा गाडा म्हटला की प्रत्येक गोष्टीत कुरबुरी आल्या, थोडासा इगो आला, मी स्वतः माझी चूक मान्य नाही करणार ना, स्त्री करते ना पुरुष. नवऱ्याने चूक काढलेली बायकोला चालत नाही, बायकोने चूक काढलेली नवऱ्याला चालत नाही. तर ह्या दोघांना सम सोनाराकडून कान टोचणे म्हणतात ना, तसं प्रशिक्षण घरकुलकडनं होणार आहे, गोपी गिलबिले साहेबांच्या हातून होणार आहे. आणि मला असं वाटतं की तुमच्या आयुष्यात पण छोटे मोठे वाईट चांगले प्रसंग येतात, तुम्ही एकमेकांच्या पाठीशी उभे राहतात. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, तसंच प्रत्येक स्त्री तिला जर मोटिवेट करणारा पुरुष असला ना त्या घरात, त्या घराचा प्रोग्रेस खूप वेगळा असतो. आणि कौटुंबिक तुमचं जर आनंदी वातावरण असेल ना, तो इफेक्ट पुरुषाचा बाहेरच्या कामावर होतो आणि स्त्रीचा घरातल्या वातावरणावर होतो, म्हणजे हा बॅलन्स होतो. तर हा बॅलन्स कोणी करायचा असं दोघांनी मिळून करायचा असतो.
तर कधीही ना तू मागे ना मी मागे, ना मी पुढे ना तू पुढे, दोघं बरोबरीने चालले पाहिजे, हीच मी अपेक्षा बाळगते. आणि तुम्ही सगळ्यांनी ह्या प्रोग्राममधनं छान संदेश घेऊन जावं आणि पुढच्या वेळेस पूर्ण हॉल भरलेला असावा गिलबिले साहेबांचा, असं मी अपेक्षा करते. मी थांबते.
दर आठवड्याला की एक दिवस ठरवून तो आपण दाखवू शकतो की जो हा नकारात्मक जो प्रचार होत आहे, ज्या आज नवीन युवा युवतींमध्ये न्यूनगंड तयार होत आहे, तो दूर करण्यासाठी नक्कीच चांगला उपयोग होऊ शकतो. आणि सरांनी मला अशी संधी द्यावी अशी मी आपल्या सगळ्यांकडून विनंती करतो आणि सगळ्यांना मान्य राहील का? धन्यवाद.
तुमचा कार्यक्रम एखाद्या व्यासपीठावर करावा का असं, आणि का करावा म्हटलं असं, तर मी त्यांना दोन कारणं सांगितली. मी म्हटलं भारतामध्ये आधी कॅनडामध्ये सर्वात जास्त डिवोर्स कॅनडामध्ये होत होते, आता भारत असा देश आहे की जगातला सर्वात जास्त डिवोर्स भारतामध्ये होत आहे. जिथं आपण चांगलं कुटुंब किंवा व्यवस्था म्हणतो अशा देशामध्ये घडतंय. मी त्यांना उदाहरण दिलं, मी ज्या नाशिकमधल्या अतिशय प्रतिष्ठित सोसायटीत मी माझं घर आहे, तिथे मी आता भाड्याने दिलेलं आहे. त्या सोसायटीमध्ये फक्त छत्तीस फ्लॅट आहेत, तीन बिल्डिंग्ज आहेत, बारा बारा फ्लॅटच्या बिल्डिंग्ज आहेत, म्हणजे कोट्यवधी रुपयाची घरं आहेत. आणि त्या छत्तीस फ्लॅटमध्ये आमच्या त्या सोसायटीमध्ये अकरा लोकांच्या घरी डिवोर्स झालेत. हे जे मी माझ्या डोळ्याने बघितलं, मी अकरा लोकांचे डिवोर्स झाले. म्हणजे डिवोर्सचं प्रमाण केवढं मोठं होत चाललेलं आहे आपल्याकडे आत्ता. म्हणून मी त्यांना म्हटलं हे काम तुम्ही नक्की करा, मोठ्या व्यासपीठावरती करा तुम्ही. यासाठी म्हटलं मी काही एका प्रायोजक म्हणून मी राहू का? मला म्हणे हे जर सामाजिक काम असेल तर मला प्रायोजक म्हणून नव्हे, फक्त कुठे कुठे तुम्ही याचा जर मला काही प्रचार करता आला, अगदी लोकांपर्यंत पोहोचवता आला तर तेवढी मदत मला करा. त्याने नम्रपणे ते मी आणि विलास बिराणे दोघांनी मदत देऊ केली इच्छा होती, इच्छा केली होती, पण ते नम्रपणे त्यांनी नाकारली. कारण ते म्हणे मला हा शो शो म्हणण्यापेक्षा हे एक प्रकारचं नाट्य जे आहे हे मला समाजाप्रती घेऊन जायचं एक सामाजिक काम आहे. आणि गिलबिले सर, मी आप सगळ्यांच्या वतीने तुम्हाला दंपत्यांना धन्यवाद देतो. तुम्ही हे एक सामाजिक काम आहे, एक सामाजिक चळवळ आहे, याच्यामध्ये हे काम आपण चालू ठेवलं पाहिजे. प्रेक्षक किती असतील हे महत्त्वाचं नाही, तर कदाचित मला वाटतं हे नाट्यगृहाऐवजी दोन सूचना मी तुम्हाला करेन. आपण जे हे वर्कशॉप स्वरूपाचं करू शकलो, नवरा बायकोंना खास म्हणजे बोलवून ग्रुप ग्रुपने वर्कशॉप करू शकलो, पूर्वी आपण वर्कशॉप स्वरूपात केलेले, तर त्याचा प्रतिसाद कदाचित चांगला असेल आणि खूप चांगला मेसेज जाईल. दुसरा, आजच्या याच्यामध्ये आपण काही विषयांना आता वेळेअभावी आपण फक्त स्पर्श करू शकला. आज तुम्ही अनेक म्हणजे स्त्रियांची कर्तव्य शिकवलीत खूप, पण पुरुषांच्या कर्तव्यामध्ये थोडंसं जरा तुमचा जरा स्पर्श राहून गेलेला आहे, तेही सांगणं तेवढंच गरजेचं आहे. कारण जसं म्हटलं ना काय शेवटी रथ हे दोघं चाकामध्ये चालणार आहे, तर दोघांना हे वर्कशॉप स्वरूपात पुढे यावं आणि किंवा एखाद्या नाट्य स्वरूपात जर आपण काय करू शकलो, जसं तुम्ही व्हिडिओ क्लिप्समध्ये करू शकलो केलं, हे जर काही नाट्य स्वरूपात अजून काही पात्र याच्यात ॲड करू शकलात आणि असं काही रंगू शकलात तर नक्कीच एक याची गरज आहे. याची ही किती सुपर हिट होईल हा भाग वेगळा आहे, पण समाजाला गरज आहे याची आणि हे खूप चांगल्या विषयाला तुम्ही हात घातलेला आहे. मी सगळ्या नाशिककरांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने आपल्याला धन्यवाद.